गोंदियाच्या गोरेगाव तालुक्यातील साईटोला येथील जिल्हा परिषद शाळेच्या जीर्ण इमारतीला पालकांनी आज कुलूप ठोकले आहे. जोपर्यंत इमारत दुरुस्त होणार नाही व नवीन इमारतीचा प्रस्ताव पाठविला जाणार नाही तोपर्यंत आपल्या पाल्यांना शाळेच्या पटांगणात मंडप टाकून शिक्षण देऊ अशी भूमिका पालकांनी घेतली आहे. साईटोला येथे पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहे. काल विद्यार्थी वर्गात असताना अचानक स्लॅबचा प्लास्टर बसलेल्या विद्यार्थ्यांच्या डोक्यावर पडल्याने एक विद्यार्थी जखमी तर तिघे किरकोळ जखमी झाले होते. चार वर्ग असून केवळ एकच इमारत असल्याने व तीही इमारत जीर्ण नसल्याने पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेच्या पटांगणातच बसून शिक्षण देण्याचा निर्णय घेतला असून जोपर्यंत इमारत पूर्णतः दुरुस्त होणार नाही तोपर्यंत पालकांना त्या इमारतीत बसवता येणार नाही तोपर्यंत पालकांना त्या इमारतीत बसवणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
ते पूर्ण नाव नरेश पुरणलाल रांगडाले. माझा मुलगा इथे एक पहिलीला आहे, एक तिसरीला आहे. पण इथे काल माझ्या मुलावर स्लॅबचा तुकडा पडला, त्याच्याने माझा मुलगा आजार झाला. त्यासाठी मी ह्या शाळेला कुलूप ठोकलेलं आहे. ज जोपर्यंत दुरुस्ती होणार नाही तोपर्यंत आमचे मुलं ह्या इथे त्रिपालचा तंबू ला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे मी न तिथे शिकवायचा हे ठरविले.
आणि आता काल जी काल जी दुर्घटना झाली, आम्हाला माहीत झालं की अशी अशी घटना घडली. त्या आज आम्ही गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी आम्ही आलो, इमारत बघितली. खरंच वास्तविक पाहिलं असता इमारत तशी बसण्यालायक नाही आहे. तर तिला किरकोळ दुरुस्ती म्हणा किंवा जास्त जर दुरुस्ती असेल तर ती स्लॅब दुरुस्त करून घ्यावी. आणि इमारतीची दुसरी त्यांनी जसं गावकऱ्यांनी मागणी केलेली आहे की आम्हाला दुसरी इमारत पाहिजे बा, तर तसं प्रस्ताव तुम्ही सादर करा म्हणून असं आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे. आणि आता प्रश्न राहिला विद्यार्थ्यांच्या बसण्याचा, ती शाळा समिती आणि आपली ग्रामपंचायत त्यांना आम्ही सांगितलं की आता सध्याच्या परिस्थितीत तुम्ही पर्यायी व्यवस्था करा. आता इमारत म्हटली की एवढ्या लवकर तर होणार नाही, पण प्रस्ताव गेल्यानंतर आपण त्याचा पाठपुरावा करू.
जी साईटो काल जी साईटोल्यामध्ये शाळेची जी इमारत पडल्याने जो मुलगा जखमी झाला होता, ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि याबद्दल आम्ही शिक्षण विभाग जिल्हा परिषद गोंदियाला माहितीसुद्धा दिली आणि आज पंचायत समितीच्या मासिक मिटिंगमध्ये जेवढे आपल्या जिल्हा परिषद शाळा आहेत यांचे सगळ्या डिसमेंटलचे प्रस्ताव शिक्षण विभागामार्फत जिल्हा परिषदला पाठवणार आहोत आणि अशा ह्या गोष्टीची पुनरावृत्ती होऊ नये याच्याकरता पंचायत समिती पूर्णपणे खात्री घेणार आहे.
Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.